जय महाराष्ट्र. मंगळवार जुलै पंधरा तारीख दोन हजार पंचवीस. हवामान खातं. पावसाला सुरुवात होणार आहे. कुठं तीन वाजता होईल कोण्या जिल्ह्यात, प्रत्येक जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, रायगड जिल्हा. कुठं तीन वाजता पाण्याच्या धारा उतरतात, कुठं पाच वाजता उतरतात, कुठं चारला उतरतात. ही सूचना आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्याचं काम आहे आमचं. पावसाला सुरुवात झाली आहे. प्रत्येक जिल्ह्याला पावसाची नोंद होणार आहे. आमचा गावाचा पत्ता फुलकस, तालुका पूर्णा आहे, जिल्हा परभणी. घाबरायची काय गरज नाही आता. पाणी प्रत्येक जिल्ह्याला नोंदणी होणार आहे. हेच आमचं काम शेतकऱ्याला सांगण्याची गरज आहे. शेतकऱ्याला घाबरू नका. पाणी आहे आता, घाबरायची काही गरज नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.